नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण Naralibhat करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे, निवडून घेतला व्यवस्थित चांगला. त्यानंतर दोन पाण्यांनी हलक्या हाताने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्यांनी हलक्या हाताने स्वच्छ असा हा तांदूळ मी इथं धुवून घेतलेला आहे. Naralibhat करण्यासाठी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे एक वाटी तांदूळसाठी. तूप घेतलेलं आहे एक वाटी ओल्या नारळाचा चव, केशर सिरप घेतलेला आहे. त्यानंतर काजू घेतलेले आहेत, बेदाणे, वेलची, त्याचबरोबर लवंग, दालचिनी घेतलेली आहे. सुरुवातीला कुकरमध्ये तूप घालायचं आहे दोन चमचे, त्यामध्ये लवंग, वेलची आणि दालचिनी घातलेली आहे. छान असं तुपामध्ये हे तळून घेतलं. त्यानंतर यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत आणि या तुपावर छान असे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट तुपावर तांदूळ परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. एक वाटी तांदूळ आहे त्यासाठी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ घातलेलं आहे. छान असं हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आहे कुकरचं आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर याचं झाकण उघडलेलं आहे. छान असा मोकळा भात करून घेतलेला आहे. एका ताटामध्ये काढून थंड होऊ द्यायचा आहे हा भात. त्यानंतर त्याच कुकरमध्ये मी परत दोन चमचे तूप घातलेलं आहे. या तुपामध्ये ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी बेदाणे आणि काजू घातलेले आहेत. या तुपावर छान असे हे बेदाणे आणि काजू तळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच तुपामध्ये नंतर मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. गूळ चांगला बारीक असा चिरून घेतलेला आहे. गूळ या तुपावर परतून घेतला आणि वितळवून घेतलेला आहे. गूळ वितळला गेला की त्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. हा ओला नारळाचा चवसुद्धा या गुळामध्ये मिक्स करून परतून घेतला. त्यानंतर तयार करून घेतलेला भात घातलेला आहे. केशर सिरप घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. हा भात या गूळ आणि ओल्या नारळासोबत छान असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर काजू आणि बेदाणे घातलेले आहेत. मिक्स करून घेतलं छान असं. कुकरचं झाकण द्यायचं आहे आणि ह्याला छान अशी दणकून एक वाफ द्यायची आहे. छान असा एकदम सुटसुटीत रक्षाबंधन स्पेशल नारळीभात तयार झाला.